Maratha Kunbi समाजाला मतदान करू नका असं Prakash Ambedkar यांनी खळबळजनक वक्तव्य केलंय. मराठा आणि कुणबी समाजाला मतदान करू नका असं Prakash Ambedkar यांनी वक्तव्य केलंय. निवडणुकीनंतर ओबीसी आरक्षण धोक्यात येईल असं सुद्धा आंबेडकरांनी म्हटलंय.
तेव्हा ओबीसीने आपल्या डोक्यामध्ये या इलेक्शनच्या वेळेस पूर्णपणे खूणगाठ बांधली पाहिजे की मी ओबीसीलाच मतदान देणार आणि ओबीसीला मतदान देत असताना कुणबी मराठ्याला मतदान देणार नाही.
सर्व ओबीसीना वाटेल की आपली मान्य मागणी के मान्य केली, पण त्याच्याच बरोबर एक अजून ठराव मंजूर केला जाईल, तो म्हणजे जोपर्यंत ओबीसीची प्रत्यक्षात किती टक्के आहेत ही आकडेवारी येत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात आली.